शेठ रामचंद्र धनजी दावडा दिगंबर जैन बोर्डिंग सांगलीच्या वतीने रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी जैन वधूवर व पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. तरी जास्तीत जास्त जैन समाजातील बांधवांनी या मेळाव्यास उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी बोर्डिंग चेअरमन प्राध्यापक राहुल चौगुले यांनी पत्रकार परिषदेत केले. गेली एकवीस वर्षापासून शेठ रामचंद्र धनजी दावडा दिगंबर जैन बोर्डिंग सांगलीच्या वतीने वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात येते. या मेळाव्यास आजपर्यंत देशभरातून ऑनलाईन स्वरूपात एक हजार नोंदणी झाली आहेत. अजून मेळाव्याच्या ठिकाणी नोंदणी करून घेतली जाणार आहे. हा मेळावा ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल, धामणी फळ मार्केट रोड, धामणी या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन बोर्डिंग चेअरमन प्राध्यापक राहुल चौगुले यांनी केले. यावेळी सेक्रेटरी मदन पाटील, वधूवर सूचक मंडळाचे सेक्रेटरी विशाल चौगुले, संचालक राजेश तुंगे, बी के पाटील, प्रशांत अवधूत, संदीप हिंगणे, छाया कुंभोजकर, अनिता पाटील, अंजली कोले उपस्थित होते.
सांगली येथे शेठ रा.ध दावडा दिगंबर जैन बोर्डिंगच्या वतीनं उद्याच्या रविवारी दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य जैन वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक वर्षी अशा वधूवर मेळाव्याचं आयोजन या दक्षिण भारत जैन सभेच्या बोर्डिंगच्या वतीनं केलं जातं. त्या पद्धतीनं यावर्षी देखील हे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यावर्षी मेळाव्याला उच्चांकी नोंदणी झालेली आहे, म्हणजे विक्रमी नोंदणी झालेली आहे. एक हजारपेक्षा जास्त वधूवरांची नोंदणी झालेली आहे आणि हा जो वधूवर मेळावा संपन्न होणार आहे, बोर्डिंगच्या वतीनं आयोजित केला जाणारा हा जो वधूवर मेळावा आहे हा धामणी येथील ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल इथं संपन्न होणार आहे. आतापर्यंत ज्या नोंदणी आम्ही घेतलेल्या आहेत त्या सगळ्या ऑनलाईन नोंदणी आम्ही घेतलेल्या आहेत आणि स्पॉट रजिस्ट्रेशनची देखील सोय आहे. म्हणजे अद्याप ज्या जैन समाजातील वधूवर वधू इच्छुक वधूवरांनी नोंदणी केलेली नाही त्यांची देखील त्या दिवशी आम्ही स्पॉट रजिस्ट्रेशननी सोय केलेली आहे. आणि ह्या ज्या नोंदणी आता मागच्या तीन चार महिन्यापासून आम्ही घेतोय ह्या नोंदी सगळ्या ऑनलाईन पद्धतीनं झालेल्या आहेत. संपूर्ण भारतभरातून ह्या नोंदी झालेल्या आहेत आणि जैन समाजाच्या सर्व पोटजाती, खास करून दिगंबर जैन समाज असतील, या सर्व पोटजाती मधील वधू इच्छुक वधूवरांची नोंदणी झालेली आहे. आणि शेतकरी असेल, व्यावसायिक असेल, नोकरदार असेल, इंजिनियर्स असतील, डॉक्टर्स असतील, अशा असंख्य मुलामुलींची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. माझी संपूर्ण जैन समाजाला या माध्यमातून मी एक आवाहन करतो की या वधूवर मेळाव्याचा आपण लाभ घ्यावा. आपल्या घरातील किंवा आपल्या आजूबाजूला समाजातील जर इच्छुक वधूवर असतील तर त्यांना देखील हा मेसेज द्यावा. आणि हा जो मेळावा आपला संपन्न होत असतो, हे एकवीस वर्ष झाले आम्ही हा उपक्रम या ठिकाणी राबवत असतो आणि हा मेळावा पूर्णपणे एक समाजकार्य म्हणून राबवत असतो. यातून काही फायदा मिळवणं हा मुळीच उद्देश असत नाही. आणि एक सांगण्याची एक मोठी गोष्ट म्हणजे एक हजार नोंदी असलेला सोशल ॲक्टिव्हिटीमधून संपन्न होणारा कदाचित हा भारतातला संपूर्ण भारतातला सर्वात मोठा वधूवर मेळावा हा सं संपन्न होणार आहे. साधारण एक हजारपेक्षा जास्त वधूवरांची नोंदणी आता झालेलीच आहे. अजून दोनशे वधूवरांची नोंदणी स्पॉट रजिस्ट्रेशन होईल आणि साडेतीन ते चार हजार लोक उपस्थित राहतील आणि ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल, धामणी येथे संपन्न होणाऱ्या या आठ तारखेच्या मेळाव्यात मेळाव्याचा संपूर्ण समाजाने लाभ घ्यावा असं मी पुन्हा एकदा आवाहन करतो. धन्यवाद.